नाही, पण जात नाही ते जात, आणि जात हे शस्त्र आहे कोणाचं? राजकारण्यांचं. ते सातत्यानं वापरत राहतात, सर्वच राजकीय वापरतात. म्हणजे आशिष शेलारांचा पक्ष विरोधकांमध्ये असतो त्यावेळेला तोही वापरतो आणि इतर विरोधकांमध्ये असतात तेही वापरतात. मुळात यात भूमिका घ्यायची तर कुणी घ्यायची हा प्रश्न येतो आणि दरवेळेला मग रस्त्यावर उतरायचं, सरकारला अडचणीत आणायचं, या दृष्टीने सर्वसामान्य माणसाचं यात काय चुकतं? म्हणजे सर्वसामान्य मराठा असेल, मराठी असेल, या माणसाचं काय चुकतं? ज्या स्वरूपामध्ये राज्यातलं जातीयवादाचं वातावरण तयार होतं आणि त्यातून ज्यांनी 20-20 वर्ष एकमेकाची जात ओळख विचारली नाही अशी लोकं जेव्हा एकाला एक दुसऱ्याकडे जातीनं बघायला लागतात, त्यातून जी सामाजिक अशांतता तयार होते त्याला कोण जबाबदार? राजकारणी जबाबदार आहेत की नाही?
मला वाटतं सगळेच जबाबदार, राजकारणी का जबाबदार नाही, आहेतच की. या अशांत वातावरणामध्ये किंवा ज्याला आपण आपल्याला समृद्ध महाराष्ट्राच्या दिशेने जातो आहोत, विकसित महाराष्ट्र जो आपण प्रक्रिया म्हणजे ती काय भाजपने सुरू केली असं माझं म्हणणं नाही, ही प्रक्रिया आहे. पण या सगळ्यामध्ये आपल्याला सगळ्यांना आपला सहभाग हा द्यायचा असेल तर राजकारण्यांना तर 100%, पण सगळ्यांना मिळून आपल्याला सकारात्मक जावं लागेल.
तो दिवस कधी येईल हा प्रश्नच, कारण पुरोगामित्व महाराष्ट्रात काय उरलेलं नाही आता <laughs> या परिस्थितीमध्ये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.